आडवी.
गुरु लहुजी सर्वांचा जय लहुजी, जय लहुजी, जय लहुजी, जय लहुजी. लहुजी शक्ती सेनाचा, लहुजी शक्ती सेनाचा. विष्णुबा कसबे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विष्णुबा कसबे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अनुसूचित जातीचं आरक्षण वर्गीकरण, अनुसूचित जातीचं आरक्षण वर्गीकरण. जय लहुजी, जय लहुजी, जय लहुजी, जय लहुजी.
करण मोबाईल.
ही महापदयात्रा लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय विष्णुभाऊ कसबे यांच्या नेतृत्वाखाली चालू आहे. खऱ्या अर्थानं ही महापदयात्रा मातंग समाजाच्या विविध अडचणी, अन्याय, अत्याचार आणि प्रमुख मागणी मातंग समाजाला अ ब क ड वर्गीकरणानुसार आरक्षण मिळालं पाहिजे, स्वतंत्र आरक्षण मिळालं पाहिजे आणि ही प्रमुख मागणी घेऊन लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून संस्थापक अध्यक्ष विष्णुभाऊ कसबे गेले 10-12 वर्ष हिवाळी अधिवेशनामध्ये प्रत्येक वर्षी शासन दरबारी हा प्रश्न मांडत आहे. आज या ठिकाणी लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून ही महापदयात्रा Indapur या ठिकाणी आलेली आहे. अ ब क ड वर्गीकरण म्हणजे काय, मातंग समाजाला स्वतंत्र आरक्षण का असलं पाहिजे, ही भूमिका आज स्वतः संस्थापक अध्यक्ष विष्णुभाऊ कसबे यांच्याकडून आपण सविस्तर जाणून घेऊया. भाऊ, आपण प्रथमतः आमच्या Indapur मध्ये आला. समस्त मातंग समाजाच्या वतीनं आणि Indapur तालुक्याच्या वतीनं आपलं सहर्ष असं स्वागत आहे. भाऊ, आपण ही महापदयात्रा आयोजन प्रत्येक वर्षी करत आहात. नेमकं अ ब क ड वर्गीकरण म्हणजे काय आणि मातंग समाजाला स्वतंत्र आरक्षण का मिळावं असं तुम्हाला वाटतं?
गेल्या 75 वर्षापासून 26 जानेवारी 1950ला या देशाच्या संविधानाने या ठिकाणी उपेक्षित, शोषित, वंचित असलेल्या घटकांसाठी आरक्षणाची तरतूद केली. मातंग समाज अनुसूचित जातीमध्ये त्यामध्ये 13% आरक्षणामध्ये या ठिकाणी एकत्रितपणे आरक्षण लागू झाल्यानंतर गेल्या 75 वर्षापासून जर आपण पाहिलं तर या देशाला स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष पूर्ण झाली, घटना अस्तित्वात येऊन 75 वर्ष पूर्ण झाली, मात्र अद्यापही या महाराष्ट्रातल्या एकाही मांगोड्यामध्ये डायरेक्ट IAS किंवा IPS अद्यापपर्यंत निर्माण झाला नाही. आम्ही एवढे दुर्दैवी नाही, मात्र इथली व्यवस्था वांजुटी आहे, दुर्दैवी दलित आहे की त्या व्यवस्थेने आमच्या हक्काचं, आमच्या वाट्याचं आरक्षण ते आमच्या मांगोड्यापर्यंत कधीही येऊ दिलं नाही. त्यामुळं गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने या ठिकाणी जे एकत्रित आरक्षण आहे महाराष्ट्र राज्यामध्ये, त्या एकत्रित आरक्षणाची वर्गवारी करण्यात यावी याकरिता सातत्याने लहुजी शक्ती सेना आणि अनेक इतर संघटना सातत्याने या राज्यातल्या आणि देशातल्या कोणतंही सरकार असो, ते आघाडी असो, महाविकास आघाडी असो, युती असो किंवा महायुती असो, या प्रत्येक शासनाकडे, सरकारकडे सातत्याने हा पाठपुरावा करत असताना मात्र आमच्या मागण्याकडे यांनी लक्ष कधी दिलं नाही. सर्वात शेवटी या देशाच्या सर्वोच्च न्यायालयाला या शोषित पीडितांची दया आली आणि त्यांनी 1 ऑगस्ट 2024ला हा ऐतिहासिक आणि क्रांतिकारी निर्णय घेऊन एकत्रित आरक्षणाचं उपवर्गीकरण होऊ शकतं तो निर्णय दिल्यानंतर या ठिकाणी महाराष्ट्र राज्य सरकारने अपेक्षित होतं की या ठिकाणी जे आपण महाराष्ट्राची ओळख या देशामध्ये आहे, या महाराष्ट्राला पुरोगामी राज्य म्हटलं जातं, फुले शाहू आंबेडकरांचं राज्य म्हटलं जातं, साधू संतांची भूमी म्हटली जाते. अपेक्षा होती की 1 ऑगस्ट 2024ला निर्णय झाल्यानंतर या ठिकाणी तात्काळ या उपेक्षित शोषित आरक्षणाच्या लाभापासून वंचित राहिलेल्या जातींना या उपवर्गीकरणामुळे न्याय मिळेल. मात्र दुर्दैवाने या देशातल्या 5 राज्यामध्ये, मग त्याच्यामध्ये पंजाब असेल, हरियाणा असेल, कर्नाटक असेल, आंध्र असेल, अगदी काल परवा जन्माला आलेलं तेलंगणा राज्य असेल जे 2009 साली जन्माला आलं, त्या राज्यांनी देखील या एकत्रित आरक्षणाची उपवर्गीकरण करून त्या ठिकाणच्या शोषित पीडितांना न्याय दिला. मात्र हा महाराष्ट्र 65 वर्षाचा झाला. 1 मे 1960ला निर्माण तयार झालेला हा महाराष्ट्र, या महाराष्ट्रामध्ये आम्ही पुरोगामी म्हणत म्हणत वाटचाल करत असताना मात्र दुर्दैवाने 15 महिने या निर्णयाला झाले, अद्यापपर्यंत या राज्यातलं सरकार या उपवर्गीकरणाचा निर्णय घेत नाही. 3 वेळा बदर समितीला मुदतवाढ देण्यात आली, मात्र अजूनही या ठिकाणचं सरकार या निर्णयाच्या बाबतीत या ठिकाणी निर्णय घेत नाही आणि दुर्दैवाने या ठिकाणचा जो विरोधी पक्ष आहे तो देखील या ठिकाणी या संदर्भामध्ये तोंड उघडत नाही. इथले विद्वान असतील, इथले विविध क्षेत्रातील विश्लेषक असतील, तेही या प्रश्नावरती बोलत नाही. अशी परिस्थिती असताना लहुजी शक्ती सेनेकडे या ठिकाणी लोकशाही मार्गाने, सनदशीर मार्गाने आंदोलन केल्याशिवाय पर्याय नाही. मुख्यमंत्र्यांनी मुदत दिली, मात्र 3 वेळा त्यांनी या ठिकाणी मुदत दिलेली आहे. पुढेही ते मुदत देतील की काय, या अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी लहुजी शक्ती सेना आणि मातंग समाज आणखी किती काळ आम्ही स्वस्थ बसायचं? त्यामुळं दिनांक 2 तारखेला राजधानी ते उपराजधानी नागपूर या ठिकाणी या महापदयात्रेचं आयोजन करण्यात आलं. आज या आपल्या Indapur पुण्यनगरीमध्ये या महापदयात्रेचं आगमन झाल्यानंतर अनेक या ठिकाणच्या आमच्या समाज बांधवांनी, विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आज या महापदयात्रेचं स्वागत केलेलं आहे. आणि याच ठिकाणी अनेकांनी त्या अशा अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत की निश्चित मातंग समाज आणि इतर समाजाला ज्यांना आरक्षणाचा लाभ झाला नाही त्यांच्यावर फार मोठ्या प्रमाणात अन्याय झालेला आहे, त्याचं उपवर्गीकरण झालं पाहिजे, अशा प्रकारच्या भावना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. आज हा 10वा दिवस आहे. या महापदयात्रेचा आजचा मुक्काम टेंभुर्णी या ठिकाणी होणार असताना आज आपण या ठिकाणी लहुजी शक्ती सेनेच्या सर्व पदयात्रींना जो आशीर्वाद दिला, निश्चित त्या आशीर्वादाच्या जोरावर आम्ही नागपूरला पोहोचू आणि हा निर्णय त्या ठिकाणी घेतल्याशिवाय आम्ही परत फिरणार नाही, अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी पवित्र ठिकाणी मी व्यक्त करतो.
अनुसूचित जातीच्या आरक्षणाचं वर्गीकरण, अनुसूचित जातीच्या आरक्षणाचं वर्गीकरण. जय लहुजी, जय लहुजी, जय भीम, जय भीम.
विष्णू भाऊ तुम आगे बढ़ो, विष्णू भाऊ तुम आगे बढ़ो.
मग आता या महापदयात्रेची सांगता नागपूर या ठिकाणी होणार आहे, तर तुम्हाला असं वाटतं आता या वेळेला उपवर्गीकरणाचा निर्णय होईल?
लहुजी शक्ती सेना गेल्या 14-15 वर्षापासून नागपूरचं हिवाळी अधिवेशन असेल, मुंबईचं पावसाळी किंवा उन्हाळी अधिवेशन असेल, या प्रत्येक अधिवेशनावर प्रचंड ताकदीने त्या ठिकाणी आजपर्यंत दखलपात्र, उग्र आणि तीव्र अशा प्रकारची आंदोलनं आम्ही आजपर्यंत केलेली आहेत. मात्र आजपर्यंत ही आंदोलनं करत असताना मातंग समाजाने, लहुजी शक्ती सेनेने कधीही हातामध्ये काठी घेतली नाही, दगड घेतला नाही, कधीही आम्ही जाळपोळ केली नाही, देशद्रोह राष्ट्रद्रोह तर कधीच आम्ही केला नाही. आम्ही राष्ट्रभक्त समाज आहोत. या देशासाठी आमच्या पूर्वजांनी आपलं रक्त सांडलेलं आहे. त्यामुळं आजपर्यंत आम्ही या संविधानाचा, या देशाच्या घटनेचा आम्ही आदर राखत सनदशीर मार्गाने ही आजपर्यंत मागण्या करत आलो. मात्र सरकारने आणि विरोधकांनी केलेला कानाडोळा, त्यामुळं सध्याचं जे लहुजी शक्ती सेनेची महापदयात्रा सुरू आहे, आजपर्यंत सर्व तारखा म्हणजे हिवाळी अधिवेशन जे आहे त्या ठिकाणच्या आजपर्यंतच्या 1 पासून ते अगदी 29 पर्यंतच्या तारखेपर्यंत आम्ही आजपर्यंत नागपूरला वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलनं करत करत त्या ठिकाणी आम्ही आमची भूमिका मांडलेली आहे. मात्र यंदा जी परिस्थिती राज्यामध्ये आहे की मातंग समाजातला तरुण तरुणी युवक आता स्वस्थ बसायला तयार नाही, समाजामध्ये प्रचंड संताप आहे. त्यामुळं यावेळेचा लढा हा निर्णायक लढा देण्याच्या अनुषंगाने 2 तारखेला ही महापदयात्रा सुरू झालेली आहे. दुपारी 12 वाजता नागपूर या ठिकाणी यशवंत स्टेडियमला दुपारच्या 12 वाजता 12 तारखेला 12व्या महिन्यामध्ये ही पदयात्रा त्या ठिकाणी पोहोचणार आहे. तारीख 12 आहे आणि 12चा महिना आणि 12 वाजता त्या ठिकाणी सरकारकडून अपेक्षा आहे की लवकरात लवकर या उपवर्गीकरणाचा निर्णय घ्यावा, अन्यथा पहिल्यांदाच लहुजी शक्ती सेनेने 12 ही तारीख निवडलेली आहे. या अगोदरची आंदोलनं सरकारला माहिती आहे, शासनाला माहिती आहे की लहुजी शक्ती सेना किती वेळा मंत्रालयामध्ये शिरलेली आहे. अगदी पूर्ण नग्न होऊन मागच्या 27 डिसेंबर 2021चं आंदोलन आपण सर्वांनी पाहिलं असेल. संपूर्ण देशामध्ये ते आंदोलन गाजलं. आजवर या देशामध्ये कुठल्याही संघटनेने, कुठल्याही पक्षाने पूर्ण नग्न आंदोलन केलं नव्हतं. मात्र लहुजी शक्ती सेना समाजासाठी पूर्ण नग्न होऊन आंदोलन करणारी संघटना आहे आणि त्या संघटनेने या